विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांनी सांगलीमध्ये आज 98व्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाच्या नूतन अध्यक्षा तारा भवाळकर यांची भेट घेतली. राजकारण व साहित्यापलीकडे तारा भवाळकर यांच्याशी आपलं नातं असल्याचं यावेळी नीलमताई गोरे यांनी स्पष्ट केले. तसेच marathi भाषेला अभिजात दर्जा मिळावा अशी मागणी नेहमीच साहित्य संमेलनामध्ये केली जायची, मात्र आता साहित्य संमेलनाच्या आधी ते मिळालं आहे, ही खूप आनंदाची गोष्ट असून हे साहित्य संमेलन पार पडत असताना तारा भवाळकर सारख्या महिला साहित्यिकाची निवड होते ती खूपच गौरवाची बाब असल्याचं स्पष्ट करत marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर काही जणांच्याकडून करण्यात येणाऱ्या टीकेवरून बोलताना केवळ ब्रेकिंग न्यूजसाठी वक्तव्य करणे हे उचित नाही, marathi भाषा ही अनुदानाच्या पलीकडे असल्याचं देखील मत नीलमताई गोरे यांनी यावेळी स्पष्ट केले.
ताराताई भवाळकर यांची भेट झाली आणि मी राजकारणामध्ये आहे, ताई संपूर्ण साहित्य क्षेत्रामधल्या एक दिग्गज लेखिका, कवयित्री, अभ्यासक, चिंतक अशा प्रकारची त्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि खरं सांगायचं तर माणसाचं मन आणि स्त्रीचं हृदय जाणून घेणाऱ्या त्या एक वेगळ्याच प्रकारचं रसायन त्यांच्यामध्ये आहे. त्यांनी आम्ही सारख्या जरी भेटी होत नसल्या तरीसुद्धा ज्या वाटेवरून स्त्रीच्या जीवनाची ओळख सुरू होते त्या वाटेवरच्या आम्ही सहप्रवासी आहोत असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि त्यामध्ये सांगलीमध्येच फक्त नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यक्रमांमध्ये आम्ही भेटलेलो आहे. त्यांची बहीण आमची सुहृद होत्या आणि विशेषतः संत साहित्य आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यामध्ये स्त्री संतांचं जे मनोगत जसं आहे तसं सीतेचं मनोगतसुद्धा त्यांनी खूप समर्थपणाने मांडलेलं आहे. आज त्यांना भेटल्यावरती मला खूपच जुन्या आठवणी येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तशी परिस्थितीसुद्धा यावी लागते की त्यावेळेला आपण म्हणलेल्या विचारांची बीजं ही रुजून परत एकदा आपल्यापर्यंत पोचायला लागतात. आणि म्हणून साहित्य संमेलनाच्या मध्ये साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा महिला आहेत, प्राध्यापक उषा तांबे. साहित्यविषयक संस्थांमध्येही याच्यावर चर्चा झाली आणि बहुमताने त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर ताराताईंच्या त्यांना अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आणि जे दिल्लीला होतं आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करण्याचा सन्मान त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यांच्या कर्तृत्वावरती त्यांनी तो प्राप्त केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थात जसं आरक्षण असतं तसं याच्यात आरक्षण काही नाही आहे, पण गुणवत्तेवरती ते आरक्षण म्हणण्यापेक्षा ती संधी ती आली आहे, ती मला काळाच्या दृष्टीने फार महत्त्वाची वाटते. कारण एक असं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये नेहमी वाक्य आहे की no one should be left behind, म्हणजे कोणी मागे राहता कामा नये. अशाला प्रगती आणि विकासाच्या मध्ये स्त्रियांच्या समूहाबरोबर सगळं साहित्य पुढे नेणं, विचार पुढे नेणं, आपण सगळे प्रश्न समजून घेण्याची आपली क्षमता तयार होणं आणि अश्रूंच्या पलीकडे पोचून आपण ते अश्रू बदलण्याचं सामर्थ्य मिळणं, हे सगळं काम साहित्यातून होत असतं. आणि त्यामुळे तारा भवाळकरांच्या रूपाने एक म्हणजे याच्यापूर्वी दुर्गा भागवत अध्यक्ष होत्या, त्याच्यानंतर ताराताईंना अनेकमध्ये मग अरुणा ढेरे, बाकीच्या सगळे अध्यक्ष, विजया राज्याध्यक्ष अशा होऊन गेलेले आहेत. पण त्याच्यानंतर तारा भवाळकरांना सन्मान मिळालेला आहे. हे खरोखर आणि दिल्ली संमेलन होतं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती पहिल्या महिला झाल्यावरती जसा आनंद झाला होता तसाच आनंद आम्हाला तारा भवाळकर अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्यामुळे झालेला आहे. विधान परिषदेचे उपसभापती, शिवसेनेचे नेता यापेक्षा सुद्धा साहित्याची रसिक म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून माझे जे राजकारणाचं होतं भूमिका त्याच्यापेक्षा मी इथे साहित्यप्रेमी म्हणून फार खुश आहे.